नमस्कार, आज आपण केरण टेक्नॉलॉजी वापरलेल्या कांद्याच्या प्लॉटवर आलोय. साहेब, तुम्ही या प्लॉटला केरण टेक्नॉलॉजी वापरली, तुम्हाला काय अनुभव आला जमिनीमध्ये?
जमीन भुसभुशीत झाली, पांढरी मुळींची वाढ चांगली झाली आणि साईज पण चांगली बनली, कलर पण चांगला आलाय.
बरं, आज आपला कांदा किती दिवसात झालाय?
60 दिवसांचा.
60 दिवसाचा शेतकरी मित्रांनो हा कांदा झालाय आणि या ठिकाणी सुरुवातीपासूनच केरण टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे जमीन पोकळ झाली, पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण वाढलं. सो या कांद्याची जर आपण लांबी पाहिली तर किती लांबी वाटते हो तुम्हाला? जवळपास 2 फूट कांद्याची लांबी वाढली. शिवाय पातीमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला? पाती या जाड आहे, शिवाय फुटं भरपूर आहे, कलर एवढं वातावरण खराब असताना सुद्धा तुम्हाला फवारणीमध्ये काय लक्षात आलं?
आता चांगलं झाड आहे, फोटो भरपूर आहे. कलर पण चांगला आहे. फवारणी म्हणजे जवळजवळ रोगाचं प्रमाण आलंच नाही ना.
मग इतर फवारण्या तुम्हाला कमी लागल्या,
मग कमी नाही, केमिकल वापरलंच नाही आपण.
केमिकल वापरलं नाही.
हा,
म्हणजे एवढं सगळं वातावरण खराब असताना सुद्धा तुमचा कांदा चांगला आहे.
चांगलं आहे, समाधानी.
तुम्ही समाधानी आहेत का? ओके, धन्यवाद साहेब.